नमस्कार शिक्षक बंधूंनो आणि भगिनींनो, बहुप्रतीक्षित अधिसूचना केंद्रप्रमुख पदाची अधिसूचना निर्गमित झालेली आहे. आज आपण पदोन्नतीसाठी आवश्यक असलेली पात्रता जास्त न पाहता आपणा सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे जी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून केंद्रप्रमुख पदे भरण्यात येणार आहेत त्या संदर्भातील जी पात्रता सांगितलेली आहे त्या संबंधात आपण चर्चा करणार आहोत. बऱ्याच व्हॉट्सअप ग्रुपवरती शंका निर्माण होत आहेत की शिक्षकांच्या विविध प्रश्न विचारले जात आहेत की नक्की ही परीक्षा कोणाकोणाला देणार देता येणार आहे. याच आधारावर आपण आज या अधिसूचनेतील मुख्य मुद्द्यावर प्रकाश टाकणार आहोत. तर इतर गोष्टींकडे लक्ष न देता, व्हिडिओची लांबी न वाढवता डायरेक्ट मुख्य मुद्द्याकडे आपण येतो. या ठिकाणी पहा, दोन नंबरचा मुद्दा दिलेला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने वेळोवेळी विहित केलेल्या धोरण आणि कार्यपद्धतीनुसार त्यासाठी घेण्यात आलेल्या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या निकालातून गुणवत्तेच्या आधारावर योग्य उमेदवाराची निवड करून, म्हणजे आता जी स्पर्धा परीक्षा होणार आहे त्यामध्ये गुणवत्तेच्या आधारावर उमेदवाराची निवड करण्यात येणार आहे. त्यापैकी दोन मुद्दे आहेत पात्रतेसंबंधात. ज्याने जिल्हा परिषदेमध्ये जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी या दिनांकास प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणून किमान सहा वर्षे इतकी अखंड नियमित सेवा केली आहे. मित्रांनो, जाहिरात वर्षाच्या म्हणजेच एक जानेवारी दोन हजार तेवीस, कारण दोन हजार तेवीस मध्ये ही जाहिरात आलेली होती आणि एक जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये सहा वर्ष अखंड सेवा हवी आहे. ही झाली पदवीधर शिक्षकांसाठी. परंतु यातील ब मुद्दा, जो जिल्हा परिषदेमध्ये प्रशिक्षित शिक्षक हे पद धारण करीत आहे व ज्याने शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित केलेल्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक या पदासाठीची शैक्षणिक अर्हता धारण केली आहे आणि जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी या दिनांकास किमान सहा वर्षे इतकी अखंड नियमित सेवा केली आहे. मित्रांनो, हा मुद्दा आपणासाठी म्हणजे ज्यांनी बी एड पूर्ण केलेलं नाही अशा सर्व शिक्षकांसाठी हा मुद्दा महत्त्वपूर्ण आहे. कारण पदवीधर शिक्षक कुणाला म्हणतात? ज्याचं बी एड पूर्ण आहे आणि ज्यानं पदवी पूर्ण केलेली आहे. परंतु या ठिकाणी त्यांनी फक्त शैक्षणिक अर्हता सांगितलेली आहे. म्हणजे शैक्षणिक अर्हता कोणती असते तर फक्त पदवी. तर आपण बी एस सी असाल, बी ए असाल किंवा बी कॉम असाल तर तुम्ही या परीक्षेसाठी पात्र आहात. कोणतीही काळजी न करता तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. या ठिकाणी जाहिरात आपल्याला पाहायला मिळते, जे आपण ज्या जाहिरातीच्या आधारावर आपण सर्वांनी फॉर्म भरले होते.
केंद्रप्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस या अंतर्गत ही आलेले होतं. आपणासमोर अभ्यासक्रम दिसत आहे. बुद्धिमत्ता व अभियोग्यता शंभर गुणांचा पेपर असणार आहे. पेपर दोन शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह. प्रत्येक मुद्द्याला वेगवेगळे गुणांकन सुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याही पुस्तकाचं नाव न सुचवता जे त्यांनी जे मुद्दे दिलेले आहेत, शासनानं जे मुद्दे दिले आहेत त्यानुसार प्रत्येक घटकाचा योग्य अभ्यास करून या परीक्षेला सामोरे जायचं आहे. तर सर्वांना शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक आणि धन्यवाद.